Hi friends, welcome back to Trendy Fashionista. कधी कधी साडी साधी असेल, पण त्यावरचं ब्लाऊज मात्र खूप स्टायलिश असेल तर तुमचा लुक एकदम बदलून जातो आणि साधी साडीही खूप उठून दिसते. सध्या रेडीमेड ब्लाऊजची क्रेज ही भरपूर स्त्रियांमध्ये वाढलेली दिसून येते. त्यामुळे सध्या स्त्रिया साडीवर रनिंग ब्लाऊज घालण्याऐवजी साडीवर कॉन्ट्रास्ट किंवा साडीच्या सेम रंगाचे रेडीमेड ब्लाऊज पेअर केलेले दिसून येतात. आणि रेडीमेड ब्लाऊजचा फायदा असाही होतो की ते ब्लाऊज आपल्याला अनेक साड्यांसोबत पेअर करून वापरता येतात. रेडीमेड ब्लाउजेसमध्ये सध्या पारंपरिक आणि फॅन्सी असे सर्वच प्रकार पाहायला मिळतात. पारंपरिकमध्ये खण ब्लाऊज, पैठणी ब्लाऊज, पारंपरिक प्रिंट वर्क कॉटन फॅब्रिकचे ब्लाऊज आणि फॅन्सी ब्लाउजेसमध्ये Jimmy Choo, Dola silk, organza, velvet, tissue, Lycra, जॉर्जेटचे blouses पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या रेडीमेड बांधणी ब्लाऊजचे काही न्यू कलेक्शन पाहूया. बांधणी साड्यांप्रमाणे सध्या अशा प्रकारचे बांधणी ब्लाउजेसही खूपच फॅशनमध्ये आहेत. हा blouse front V neck with गोटापट्टीमध्ये असून ब्लाऊजचा बॅक हा डीप नेकमध्ये आहे. मल्टी कलर वेविंगमध्ये हा ब्लाऊज असून या ब्लाऊजमध्ये 16 नवनवीन कलर्स पाहायला मिळतात. फेस्टिवल वेअर साड्यांवर तुम्ही असे सिल्कचे बांधणी ब्लाऊज ट्राय करू शकता. प्लेन साडीसोबत देखील असे बांधणी ब्लाऊज खूप खुलून दिसतात. हा ब्लाऊज जरीमध्ये असल्याने जरीकाठाच्या साड्यांवरही असे ब्लाऊज तुम्हाला स्टाईल करता येते. नेहमीपेक्षा हटके लुक करण्यासाठी तुमच्याकडे अशा प्रकारचा बांधणी ब्लाऊज असायलाच हवा. तसेच अशा प्रकारचे हँडलूम प्युअर इकत बांधणी कॉटन ब्लाउजेसही सध्या खूप फॅशनमध्ये आहेत. स्मार्ट, स्टायलिश, अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी डेली वेअर साड्यांवर भरपूर स्त्रिया अशा प्रकारचे कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पेअर करत आहेत. कॉटन फॅब्रिकमध्ये हे ब्लाऊज असल्यामुळे या ब्लाऊजमध्ये दिवसभर आराम मिळतो. ट्रेंडी बोटनेकमध्ये हा ब्लाऊज असल्याने दिसायला खूपच सुंदर दिसतो. डेलीवेअर साड्यांवर कॉन्ट्रास्ट मॅच करून किंवा साडीच्या सेम रंगाचा ब्लाऊज यामध्ये तुम्ही निवडू शकता. पारंपरिक लुकचे पण सध्या फॅशनमध्ये असलेले असे ट्रेंडिंग ब्लाऊज जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारच्या बांधणी ब्लाऊजमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. वेगवेगळे डिझायनर पॅटर्न, वेगवेगळ्या फॅब्रिकमध्ये असे बांधणीचे ब्लाऊज मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. अगदी डेलीवेअर साड्यांपासून फेस्टिवल वेअर साड्यांवर असे ब्लाऊज तुम्हाला पेअर करता येते. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण डेली यूजसाठी ड्रेसचे न्यू आणि फॅन्सी कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही आज पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.